जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा बरेच दिवस मैदानामध्ये दिसला नव्हता. तर मित्रांनो, आता सर्जा नक्की कोणत्या मैदानात येणार आहे व सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावर आपण खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, येत्या सव्वीस नोव्हेंबरला मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मौजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मौजे चोराडे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा हा राजेंद्र विठ्ठल गाडवे व भरत चव्हाण कुमटे यांच्या नवीन खरेदी लाडूसोबत असणार आहे. तर मग मित्रांनो, बघूया मौजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा व लाडू शेठ ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.